जय महाराष्ट्र मित्रांनो, NIKHIL FITNESS CLUB या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, लाडक्या बहिणींना नऊ वर्षाची सरकार देतंय भेट. डिसेंबरचा हप्ता खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली, तूर्त पंधराशे रुपये मिळणार अशी घोषणा सरकारने केलेली आहे. तर चला सविस्तर बातमी आपण जाणून घेऊ काय आहे. तर महायुती सरकारला विधानसभा निवडणुकीत भरभरून यश दिलेल्या दिलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींना देण्यास सुरुवात झाली आहे. या संदर्भात महिला आणि बाल कल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी ट्विट करून माहिती दिली आहे. नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात हा हप्ता लवकरच वर्ग केला जाईल अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली होती. त्यानुसार पंधराशे रुपये देण्याची प्रक्रिया सुरू झाल्यामुळे महिला वर्गांना नऊ वर्षाची भेट मिळणार आहे. डिसेंबरच्या हप्त्याप्रमा हप्त्यासाठी सरकारने तीनशे तीन हजार पाचशे कोटी रुपयाची तरतूद केली आहे. विधानसभा निवडणुकीवेळी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या रकमेत वाढ करून एकवीसशे रुपये करणार असणे असल्याचे आश्वासन महायुतीच्या वतीने देण्यात आले होते. त्यामुळे सहावा हप्ता एकवीसशे रुपये येणार की पंधराशे रुपये येणार अशी चर्चा महिलांमध्ये सुरू होती. तथापि सहावा हप्ता पंधराशे रुपये प्रमाणेच येणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. डिसेंबरचा हप्ता दोन टप्प्यात मिळणार. या महिन्यामध्ये दोन टप्प्यात महिलांना पैसे मिळणार आहेत. पहिल्या टप्प्यात दोन कोटी पस्तीस लाख महिलांच्या खात्यात पंधराशे रुपये प्रमाणे पैसे जमा होणार आहेत. त्याचप्रमाणे निवडणुकीआधी झालेल्या पंचवीस लाख नवीन अर्जाची छाननी सुरू आहे. तर मित्रांनो, एकवीसशे रुपयासाठी वाट पाहावी लागणार आहे, कारण की लाडकी बहिणींना एकवीसशे रुपयासाठी मात्र आणखी काही काळ वाट पाहावी लागणार आहे. योजनेचा हप्ता एकवीसशे रुपये करण्याबाबत अर्थसंकल्पात निर्णय घेतला जाईल असे देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपद स्वीकारल्यानंतर सांगितले होते. त्यानुसार राज्याचा अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर महिलांना लाडकी बहीण योजनेचा एकवीसशे रुपयाचा हप्ता मिळू शकेल अशी स्थिती आहे. राज्याचा अर्थसंकल्प तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी सादर करण्यात करणार असल्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी स्पष्ट केले असल्यामुळे लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयाच्या हप्त्यासाठी मार्च महिन्यापर्यंत वाट पाहावी लागणार आहे. तर दोन पॉईंट चौतीस कोटी महिलांना पैसे मिळू लागले आहेत या ठिकाणी. तर या योजनेतील एकूण पात्र दोन पॉईंट चौतीस कोटीपेक्षा अधिक लाभार्थ्यांना प्रत्येकी पंधराशे रुपयाचा हप्ता देण्यास सुरुवात झाली आहे. पहिल्या टप्प्यात आधारशी संलग्न असलेले ज्याचे खाते होते त्यांना बारा बारा हजार त्या बारा लाख सत्याऐंशी हजार पाचशे तीन पात्र महिलांना आणि दुसऱ्या टप्प्यात सुमारे सदुसष्ट लाख ब्याण्णव हजार दोनशे ब्याण्णव पात्र महिलांना डिसेंबर महिन्याचा सन्मान निधी प्रदान करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू झालेली आहे. तर मित्रांनो, या डिसेंबर महिन्यात लाडक्या बहिणीला नऊ वर्षाची भेट म्हणून सरकार हे पैसे प्रोव्हाइड करत आहे. तर एकवीसशे रुपये न देता फक्त ते सध्या पंधराशे रुपये देण्याची घोषणा करत आहेत आणि मार्च पर्यंत तुम्हाला पंधराशे रुपयाची निधी येऊन जाणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकन प्रेस करा, कारण की तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओचे व्हिडिओ अपडेट तुम्हाला तुमच्या फोनमध्ये येत जातील. चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद.